नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. कळंब तालुक्यातील शिराढोण येथे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंती भव्य जुलूस काढून साजरी करण्यात आली. ज्यांनी जगाला शांतीचा संदेश दिला, स्वतः चांगले वागा व दुसऱ्यांना पण चांगले वागण्यास प्रेरित करा, असा संदेश देणाऱ्या महामानवाच्या जयंतीनिमित्त व जगातून निरोपाचा एकच दिवस असल्यानं मुस्लिम समाज जुलूस काढून त्यांनी दिलेली शिकवणचा प्रचार करतात. शिराढोण येथे खाजा नगर कॉलेज रोड ते दरगाहपर्यंत जुलूस काढण्यात आला. यावेळी लहान लहान चिमुकल्यांसह नागरिक या जुलूसमध्ये सहभागी झाले होते. जुलूसच्या मार्गावर ईदगाह नगर येथे प्रसाद वाटप करण्यात आले, तर पोलीस स्टेशन समोर शरबतचं वाटप करण्यात आलं. तसेच नात मिलाद म्हणत दरगाहमध्ये जुलूसची सांगता करण्यात आली. हे जुलूस शांततेत पार पाडण्यासाठी जुलूस कमिटीने परिश्रम घेतले. या कार्यक्रमात ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी बिलाल कुरेशी, D N A Marathi, Ahmednagar.